नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
हे राज्यकारभार सुरू आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये संतांच्या केसाला देखील धक्का लावण्याची हिंमत कोणी करता कामा नये. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. असेच आपले सगळे हरिनाम सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह कायम ठेवा. आणि मी तुम्हाला मनापासून जिथं जिथं असे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन होतं तिथं तिथं मी उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतो. आणि कडाक्याचं ऊन आहे, वरती काही नाही. खरं म्हणजे आम्ही आमच्यावर मंडप आहे, तुमच्यावर मंडप नाही, तरीसुद्धा तिकडे म्हणजे दुपारी तर ह्याच्यापेक्षा किती गर्दी होती, चार पट गर्दी होती. आणि म्हणून इथं भक्तीचा भाव आहे आणि अखंड नामस्मरणाने वातावरणात देखील प्रसन्नता आहे. आणि म्हणूनच उन्हा तानाची, पावसाची, वाऱ्याची कोणी प-, पर्वा न करता अशा प्रकारच्या संतांच्या प्रवचनाला, कीर्तनाला लोक आवर्जून हजर राहतात. मला आठवतंय आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब अखंड हरिनाम सप्ताह कधी चुकवत नव्हते. आम्ही त्यांच्यासोबत जायचो आणि ते म्हणायचे, माणसाच्या आयुष्यामध्ये हे सगळं नुसतं आपलं धावपळच असते, धकाधकीच्या आयुष्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून थोडा काळ होईना माणूस पांडुरंगाच्या नामस्मरणात विलीन तल्लीन होतो आणि म्हणून इथं गेलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माहीत आहे, सर्व वारकरी बंधू भक्तगण आणि भक्तिपंथावर चालत असलेले सर्व टाळकरी माळकरी या सगळ्यांना मी वंदन करतो. आणि त्याचबरोबर ही महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. विठुरायाचं नमन करणाऱ्या भक्तामध्ये साक्षात विठ्ठलाचा अंश येतो असे आपले संत सांगून गेले आहेत. त्यामुळे अखंड हरिनाम सप्त्यामध्ये सहभागी झालेले आपण सर्व माझ्यासाठी साक्षात विठ्ठल स्वरूप आहात आणि म्हणून मी आपलं दर्शन घ्यायला आलोय. नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग, जनी मने बोला ज्ञानदेवा अभंग. आणि असं संत जनाबाई समस्त वारकरी बांधवांना सांगून गेल्यात. खरं म्हणजे आज सोन्याचा दिवस आहे. दृष्टी देखील संतास अवघा निरसला शिन, देखता संत चरण आजी दिवाळी दसरा सेना म्हणे आले घरा, ही आपली परंपरा आहे. आणि म्हणूनच आज तीच भावना माझ्या भाविकांच्या मनात देखील दाटून आलेली आहे. संत सहवास आणि हरिनामाचा जप करत साऱ्या चिंता मिटतात, जगण्याची कोंडी सुटते, अनेक प्रश्न उलगडतात, अनेक प्रश्न सुटतात. आणि म्हणून मला मनाला उभारी आणि जगण्याची दिशा मिळाल्याची भावना अशा प्रकारच्या अखंड हरिनाम सप्ताहामधून मिळत असते. आणि म्हणूनच मी स्वतःला भाग्यवान समजतो. आज एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला एक मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री होतो. सर्वसामान्य गोरगरीब परिवारातला एक मुख्यमंत्री होतो. मला आठवतंय पंढरपूरला माझ्या आजी होती त्यावेळेस, आजी माझ्या आई वडील मला घेऊन गेले होते पंढरपूरला. ती आठवण मला आली, दरवेळेला येते जेव्हा मी पंढरपूरला जातो. यावेळेस देखील महाराज, यावेळेस पण जेव्हा आषाढी आली, आठ दिवस आधी मी गेलो, तिथली सगळी व्यवस्था पाहिली. कारण हे पांडुरंगाचे वारकरी यांची कुठेही गैरसोय होऊ नये, त्यांना त्रास होऊ नये, त्यांना सगळ्या सोयी सुविधा मिळाव्या, तिथं स्वच्छता असावी, पिण्याचं पाणी असावं, सगळ्या सुविधा असाव्यात. हे कुणाचं काम आहे? मुख्यमंत्री म्हणून नाही, त्या पांडुरंगाचं एक वारकरी म्हणून हे माझी जबाबदारी आहे. आणि म्हणून यावेळेस देखील अनेक लोक पंढरपूरला गेले असतील आषाढी वारीला आणि आपल्याला चांगला अनुभव आला असेल. दर वर्षागणिक या ठिकाणी त्या आषाढी आणि कार्तिकीला जेवढ्या सोयी सुविधा आपल्याला देता येतील त्या दिल्या पाहिजे. आणि म्हणूनच आज मी एवढंच सांगतो की खऱ्या अर्थाने हे श्री क्षेत्र गोदावरी धाम श्री महंत गंगागिरीजी महाराजांनी वारकरी संप्रदाय वाढीसाठी एकशे सत्याहत्तर वर्षापूर्वी अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात केली आणि आज त्या खऱ्या अर्थाने आज आपण इथं पाहतोय गेल्या एकशे सत्याहत्तर वर्षापासून श्री क्षेत्र सरला बेटच्या महंतांनी अखंड हरिनामा सप्त्याची ही परंपरा अविरत कायम ठेवलेली आहे. आणि म्हणून मी आपले आपले महंत या ठिकाणी गंगागिरी महाराजांचे खऱ्या अर्थाने त्यांचं काम पुढे नेणारे रामगिरी महाराज यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन करतो.
आणि मगाशी काय गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डची नोंद पण घेतली. खरं तर विठ्ठलाची भक्तीची, हरिनामाची परंपरा एवढी समृद्ध आहे की कुठलाही विक्रम त्यापुढे खुजाच आहे, छोटा आहे.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.